दादा नमस्ते. दादा, आपण लोकांना काय आवाहन करणार आहे? आता सकाळपासून तर गर्दी कमी होती, आता गर्दी चालू झालेली आहे, लोक यायला सुरुवात झालेली आहे, तर आपण लोकांना अजून काय आवाहन करणार आहे दादा?
मी जुन्नर तालुक्यातल्या तमाम नागरिकांना आवाहन करतो की आपलं मतदान करण्यासाठी आपण जरूर यावं. आणि जेव्हापासून मी सकाळपासून फिरतोय तर लोकांनी एक ठरवलेलं आहे मतदान कुठं करायचं. जुन्नर तालुक्याच्या हितासाठी, जुन्नर तालुक्याच्या विकासासाठी, जुन्नर तालुक्याला वल्लभशेठ बेनके साहेबांनी जी दिशा दाखवली त्या सकारात्मक दिशेने मतदान करायचं आहे. जुन्नर तालुक्याच्या पाण्याच्या रक्षणासाठी मतदान करायचं आहे. जुन्नर तालुक्यातल्या सर्व धर्म समभाव लोकांना एकत्र ठेवण्यासाठी मतदान करायचं आहे. आदिवासी लोकांची समृद्धी करण्यासाठी मतदान करायचं आहे. मुस्लिम समाजाच्या रक्षण आणि त्यांचं भवितव्य उज्ज्वल करण्यासाठी रक्षण करायचं आहे. शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी रक्षण कराय मतदान करायचं आहे. आणि विशेष म्हणजे जुन्नर तालुका एक संस्कारक्षम आणि सुसंस्कृत व्यक्तीच्या हातात गेला पाहिजे, याच्यासाठी एक सुशिक्षित उमेदवाराच्या पाठीमागे जुन्नर तालुका मतदान करणार आहे अशी मला खात्री पटलेली आहे. आणि म्हणून मी जेव्हा सगळीकडे जुन्नर तालुक्यामध्ये फिरतो तेव्हा महायुतीचा उमेदवार म्हणून मला अधिकची पसंती जुन्नर तालुक्याच्या लोकांनी दिलेली आहे असं मला वाटतंय. प्रत्येक उमेदवार त्यांनी सांगितलं की मी जे मतदान केले हे त्यांच्या स्वतःसाठी केले, मी जे मतदान केले हे मी माझ्या स्वतःसाठी नाही केलं, मी जुन्नर तालुक्याच्या हितासाठी आणि जुन्नरच्या रक्षणासाठी मी मतदान केलं आहे अशी माझी भावना आहे.
दादा, एक शेवटचा प्रश्न असा आहे, जर तुम्ही निवडून आल्यानंतर तुमची सगळ्यात पहिली प्रतिक्रिया आणि तुमची सगळ्यात पहिली गोष्ट काय असणार आहे दादा तुमचा?
निवडून तर मी येणारच आहे, पण निवडून आल्यानंतरची जी माझी प्रतिक्रिया आहे ते निश्चित प्रकारे आत्ता देणं उचित ठरणार नाही. निकाल लागल्यानंतर मी ते नक्कीच देईन. मला लोकांना खूप काय सांगायचं आहे, खूप काय बोलायचं आहे, पण ते आत्ता वेळ नाही आहे. निवडून आल्यानंतर मी योग्य वेळी बोलेन.
आणि दादा, शेतकऱ्यांविषयी तुमचं विजन काय आहे शेतकऱ्यांसाठी दादा?
जुन्नर तालुका हा शेतीप्रधान आहे. शेतकऱ्यांना शिवारा शिवारापर्यंत पाणी पोचवण्याचं काम आम्ही केलं आहे. चिलेवाडीसारखी एक महत्त्वाकांक्षी पाईपलाईन पूर्णत्वास नेतोय. वडद उपसासाठी आम्ही पाणी नेलेलं आहे, प म्हणजे प्रमा काढलेली आहे, तिथं पाणी आम्ही लवकर नेतोय. आणे पठारावर आम्हाला पाणी न्यायचं आहे. कोपरे मांडव्याला बंधारा करायचा आहे. माणिकडोहच्या पोट बंधारे आम्हाला करायचे आहेत. आणि त्याचबरोबर शेतीमाल जो उत्पादन होतो ते शेतीमालावरचा खर्च आम्हाला कमी करायचा आहे. म्हणून सरकारच्या मार्फत शेतकऱ्यांचा जो खर्च होतो म्हणजे बाडदाणं घेणं, औषधं घेणं किंवा अवजारं घेणं, त्याच्यावर जो जी एस टी आहे तो जी एस टी जर कमी केला तर शेतकऱ्यांचं उत्पादन खर्च कमी होईल. याच्यासाठी मी सरकारच्या प्रती हा लढा देणार आहे आणि म्हणून त्याचा शेतकऱ्यासाठी अधिकचा फायदा होईल. शेतकऱ्यांची मुलं शिकलेली आहेत आणि त्या शेतकऱ्यांच्या मुलांसाठी आम्ही डुंबरवाडीच्या गायरानामध्ये जे ओतूरच्या परिसरात आहे एक फूड प्रोसेसिंग पार्क उभा करतोय की जेणेकरून शेतमालाचे भाव जरा थोडेसे स्थिर राहतील.
आणि जे भाजी असेल, फळं असतील, याचे प्रक्रिया उद्योग आम्ही तिथं उभा करतोय. स्थानिक कृषी पदवीधर जे मुलं असतील त्यांना ते आपण प्राधान्य देणार आहे. महिला बचत गट आणि सुशिक्षित तरुणांना आठ ते दहा हजार जणांना रोजगार मिळणार आहे. म्हणून शेतकऱ्यांच्या प्रती पुढच्या पंचवार्षिकचं हे आमचं विजन आहे.
ठीक आहे, धन्यवाद दादा.
अजून एक घेऊ फोटो. दिले टेबल.